नमस्कार. येत्या 28 सप्टेंबर रोजी रविवारच्या दिवशी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालय जत शहरात उद्घाटन होत आहे. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनय कोरे सावकर साहेब आणि पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय समितदादा कदम हे उपस्थित राहणार असून हे जनसंपर्क कार्यालय जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि तालुक्याच्या पुढील विकासासाठी आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, अन्य सर्व निवडणुका लढवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना त्या त्या ठिकाणी त्यांना प्राधान्य देऊन कार्यकर्त्यांना मैदानात उतरवण्यासाठी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर आमदार विनय कोरेसाहेब आणि समितदादा कदम यांनी या संपर्क कार्यालय काढण्यासाठी आम्हाला संपूर्ण सहकार्य करून या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी, या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी ते उपस्थित राहणार आहेत. येत्या 28 सप्टेंबरला जत तालुक्यातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आम्हाला पुढील समाजसेवेच्या कार्यासाठी आशीर्वाद द्यावे, असे मी या तालुका अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी सर्वांना विनम्र आवाहन करतो.